Navratri उपवासासाठी स्पेशल साबुदाणा न भिजवता झटपट इन्स्टंट बनवून तयार होणारे मऊ लुसलुशीत साबुदाण्याचे पराठे आणि त्याच्यासोबत चटपटीत बटाट्याची भाजी. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipemarathi मध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासासाठी स्पेशल चटपटीत टेस्टी साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत. हे पराठे बनवण्यासाठी मी येथे 1.25 कप साबुदाणा घेतला. 1 कप साबुदाणा पराठे बनवण्यासाठी आणि पाव कप साबुदाण्याचं पीठ पराठा लाटताना वरून लावण्यासाठी. आता हा साबुदाणा मंद गॅसवरती हलकासा भाजून घेऊ. साबुदाण्याचा कलर चेंज करायचा नाही, तर हलकासा फुलायला लागला की गॅस बंद करू. साबुदाणा भाजल्यामुळे व्यवस्थित दळला जातो, त्यामुळे अगदी हलकासा भाजून घेतला आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता हा साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये ॲड करू आणि हा साबुदाणा बारीक असा दळून घेऊ. साबुदाणा दळल्यानंतर यामध्ये साबुदाण्याचे बारीक कण राहू शकतात, त्यामुळे बारीक चाळणीने हे साबुदाण्याचं पीठ चाळून घेऊ आणि राहिलेले जे मोठे कण असतात ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ. आणि या दळलेल्या पिठातील 4 ते 5 चमचे पीठ पराठ्याला वरून लावण्यासाठी बाजूला काढून ठेवू. त्यानंतर हे उपवासाचे पराठे बनवत असताना साबुदाण्याच्या पिठामध्ये आपल्याला उकडलेला बटाटाही ॲड करायचा आहे, त्यामुळे मी येथे 6 बटाटे उकडून घेतले. त्यातील 3 बटाटे आपण पराठ्यासाठी वापरणार आहोत आणि 3 बटाटे बटाट्याच्या भाजीसाठी वापरणार आहोत. तर मी पराठ्यामध्ये जे बटाटे घालणार आहे ते 3 बटाटे खिसणीने खिसून घेतले. त्यानंतर बारीक दळून घेतलेल्या साबुदाण्याच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ, 2 ते 3 बारीक कट केलेल्या मिरच्या, 1 चमचा खिसलेले आले, 1 चमचा मिरीपूड आणि 1 चमचा जिरे ॲड केले. त्यानंतर 1 कप साबुदाण्यासाठी मी येथे 3 बटाटे खिसणीने खिसून घेतले होते आणि हा उकडलेल्या बटाट्याचा खीस कपने दाबून भरून 1 फुल्ल कप घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. सुरुवातीला पाणी न घालता या बटाट्यामध्येच पीठ चांगलं मळून घेऊ आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार अगदी थोडं थोडं पाणी घेत मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घेऊ. तर आपण चपातीला पीठ जसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळून घेतलं. नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास असल्यामुळे झणझणीत आणि मस्त चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस हा साबुदाणा बटाटा पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा. आता या मळलेल्या पिठामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि पीठ परत एकदा चांगलं मळून घेतलं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण लावून बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत पराठ्यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी बटाट्याची भाजी बनवून घेऊ. पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 ते 3 बारीक कट केलेल्या मिरच्या, अर्धा चमचा खिसलेले आले ॲड केले. बटाट्याची भाजी झणझणीत असल्यावरच टेस्टी लागते, त्यामुळे मिरच्या थोड्या जास्त वापरल्या आहेत. त्यानंतर 3 उकडलेले बटाटे कट करून यामध्ये ॲड केले. चवीनुसार मीठ घातलं आणि बटाटा चांगला परतून घेतला.
आता वरून भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली, त्याचबरोबर भाजलेले शेंगदाण्याचा कूट 2 चमचे ॲड केला आणि ही बटाट्याची भाजी परत एकदा 2 मिनिटं चांगली परतून घेतली आणि आपली मस्त झणझणीत चटपटीत बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर पराठ्यासोबत खाण्यासाठी मी येथे बटाट्याची सुकी भाजी केली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटाट्याची रस्सा भाजी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही हे पराठे खूप छान लागतात. चला तर आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. यावरती झाकण लावून बाजूला ठेवून देऊ आणि गरमागरम पराठे बनवायला घेऊ. आता इकडे आपण मळून ठेवलेलं पीठ 10 ते 15 मिनिटं चांगलं भिजलं गेलं आहे. आता या पिठातील थोडं थोडं पीठ घ्यायचं, म्हणजे एका पराठ्याला आपण जितकं पीठ घेणार आहोत तितकं पीठ घ्यायचं आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. चांगलं मळलं गेल्यामुळे पराठा लाटताना काटाने तुटणार नाही. आणि याचा गोळा बनवायचा आणि आपण जे साबुदाण्याचं पीठ थोडं पराठ्याला लावण्यासाठी ठेवलं होतं ते या गोळ्याला लावून घ्यायचं. आता हा गोळा लाटून याचा पातळ असा पराठा बनवून घेऊ. हा पराठा लाटत असताना काटाने थोडासा चिरला जातो, त्यामुळे एखादं गोल टोपण किंवा प्लेट घ्यायची आणि या पराठ्यावरती मारून घ्यायची, म्हणजे पराठे गोलही बनतात आणि सर्व पराठे एका साईजमध्ये बनून तयार होतात. तर मी हे पराठे अगदी पातळ असे लाटून घेतले आहेत. हे पराठे जाड झाले तरीही चालतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ जाड पराठे लाटून घेऊ शकता. आता आपला पराठा बनवून तयार झाला आहे, याला भाजून घेऊ. तर तवा चांगला गरम करून घेतला आणि या तव्यावरती थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. तसेच पराठ्याच्या दोन्ही साईडला तूप किंवा तेल लावायचं आणि दोन्ही साईडने खमंग असा पराठा भाजून घ्यायचा. तर मी येथे पराठे खूप जास्त पातळ केले आहेत, त्यामुळे फुलत नाहीत. जाड पराठे लाटले की मस्त टम्म फुलतात. तर बघा, हा पराठा मी दोन्ही साईडने मस्त खमंग असा भाजून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेतले. हे पराठे मस्त टेस्टी चटपटीत तर आहेतच, पण त्याचसोबत उपवासासाठी पोटभरीचा फराळी आहे. त्यामुळे या नवरात्रीत उपवासाच्या फराळासाठी हे मौसूद साबुदाण्याचे पराठे आणि त्याच्यासोबत चटपटीत बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या ह्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. Thank you, bye bye.